तर बघा काय बातमी आहे, राज्यात आठ दिवसामध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू होणार, शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी असं म्हटलेलं आहे. राज्यात आठ दिवसामध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी केली आहे. सी बी एस ई पॅटर्न संदर्भात दोन दिवसात सविस्तर माहिती देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी आयोजित सिंहस्थ कुंभमेळा बैठकीसाठी आलेल्या मंत्री शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी शासकीय विश्रामगृहात येथे पत्रकार संवाद साधला. ते म्हणाले की भरतीसाठी काही शैक्षणिक संस्थांना कागदपत्राच्या पूर्ततेसाठी वेळ लागत आहे, त्यामुळे त्यांना वेळ वाढवून दिला जाणार आहे. येत्या आठवड्याभरात भरतीचा दुसरा टप्पा कार्यान्वित होईल असं त्यांनी सांगितलं. मंत्री दादासाहेब भुसे यांनी C B S E pattern दे या इयत्ता पहिलीसाठी सुधारणार असल्याचे पुनरुच्चार केला. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षात हे पाठ्यक्रमात घेतलं जाईल, पण त्यासोबतच एस एस सी बोर्ड बालभारतीचं अस्तित्व यापुढे कायम राहील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. सी बी एस ई पॅटर्नवरून विद्यार्थी व पालकांमध्ये गैरसमज आहे, पण येत्या दोन दिवसामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. विद्यार्थी, पालक आणि तज्ज्ञांच्या प्रश्नाचे निरसन केले जाणार आहे. तसेच अधिवेशनामध्ये सभागृहासमोर सभागृहासमोर माहिती ठेवणार आहे. या मुद्द्यावर सविस्तर माहिती दिल्यानंतर सर्वच स्तरावरून या निर्णयाचे स्वागत केलं जाईल असं विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर बघा अशा प्रकारे त्यांनी काय म्हटलं की आता राज्यामध्ये आठ दिवसात शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.